दानियेल या पुस्तकातून घेतलेले वाचन. दानियेलाने म्हटले, मी रात्री दृष्टांतात पाहिले तो चारही दिशांचे वारे महासागरावर सुटले आणि भिन्न भिन्न अशी चार मोठाली श्वापदे निघाली. पहिले सिंहासारखे असून त्यास गरुडासारखे पंख होते. मी पाहत असता त्याचे पंख उपटून त्याला जमिनीवरून उचलण्यात आले. त्याला मानवाप्रमाणे दोन पायांवर उभे केले, त्यास मानवाचे हृदय दिले. मी आणखी पाहिले की दुसरे एक श्वापद अस्वलासारखे होते. ते एक अंग वर करून उभे राहिले. त्याने आपल्या तोंडात आपल्या दातांमध्ये तीन फासळ्या धरल्या होत्या. लोक त्यास म्हणाले, उठ, पुष्कळ मांस खा. यानंतर मी पाहिले तो आणखी एक श्वापद चित्त्यासारखे दिसले. त्याच्या पाठीवर पक्ष्याचे चार पंख होते. त्या श्वापदास चार डोकी होती. त्याला अधिकार दिला होता. त्यानंतर मी रात्रीच्या दृष्टांतात पाहिले तो पहा, एक चौथे श्वापद विक्राळ, भयानक आणि अतिशय बळकट असे होते. त्याला मोठाले लोखंडी दात होते. ते सर्व काही चावून त्याचा चुरा करी आणि उरलेले आपल्या पायांखाली तुडवी. ते अगोदरच्या सर्व श्वापदाहून भिन्न होते आणि त्याला दहा शिंगे होती. मी ती शिंगे निहाळून पाहत असता पहा, त्याच्यामध्ये आणखी एक लहानसे शिंग निघाले. त्याच्यामुळे अगोदरच्या शिंगांपैकी तीन समूळ उपटली गेली आणि त्या शिंगाला मनुष्याच्या डोळ्यांसारखे डोळे होते व त्याला मोठमोठ्या गोष्टी बोलणारे तोंड होते.
मी पाहत असता आसने मांडण्यात आली आणि एक पुराण पुरुष आसनारूढ झाला. त्याचा पेहराव बर्फासारखा पांढरा होता. त्याच्या डोक्याचे केस स्वच्छ लोकरीसारखे होते. त्याचे आसन प्रत्यक्ष अग्निज्वालामय होते आणि आसनाची चक्रे धगधगीत अग्निरूप होती. त्याच्या समोरून अग्निप्रवाह वाहत होता. हजारो देवदूत त्याची सेवा करत होते. लाखो लोक त्याच्या समोर उभे होते. न्यायसभा भरली, पुस्तके उघडली गेली. त्या समयी त्या शिंगातून निघालेला मोठा शब्द ऐकून मी पाहत असता त्या श्वापदाचा वध करण्यात आला. त्याचे शरीर छिन्न भिन्न करण्यात आले आणि ते जळावे म्हणून अग्नीत टाकण्यात आले. एवढे मी पाहिले. इतर श्वापदांविषयी म्हणाल तर त्यांचा अधिकार हरण करण्यात आला, तरी काही मुदतीपर्यंत, काही काळापर्यंत त्यांचा प्राण वाचवण्यात आला. तेव्हा मी रात्रीच्या दृष्टांतात पाहिले. इतक्यात पहा, आकाशातील मेघांवर आरूढ होऊन मानवपुत्रासारखा कोणी आला. तो त्या पुराण पुरुषाकडे आला आणि त्यास त्यांनी त्याच्या जवळ नेले. सर्व लोक, सर्व राष्ट्र आणि सर्व भाषा बोलणारे लोक यांनी त्याची सेवा करावी म्हणून त्यास प्रभुत्व, वैभव आणि राज्य ही दिली. त्याचे प्रभुत्व अक्षय आणि अढळ आहे. त्याचे राज्य अविनाशी आहे. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांस एक दाखला सांगितला.
अंजिराचे झाड आणि इतर झाडे पहा, त्यांना पालवी फुटू लागली म्हणजे ते पाहून तुमचे तुम्हीच ओळखता की आता उन्हाळा जवळ आला आहे. तसेच ह्या गोष्टी घडताना पाहाल तेव्हा तुम्ही ओळखा की देवाचे राज्य जवळ आले आहे. मी तुम्हाला खचित सांगतो की सर्व गोष्टी पूर्ण होतील तोपर्यंत ही पिढी नाहीशी होणार नाही. आकाश आणि पृथ्वी नाहीशी होतील, परंतु माझी वचने मुळीच नाहीशी होणार नाहीत. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.